की आपण कोणाच्या घरी जातोय आपल्याला काय अधिकार तुमच्या कुठल्या यायला सांगितलं माहिती कोण खान खान पीएस पीएसआर खानला त्याला जो येत नाही याला जोडायचं नाही सहा कोण सर काय कोण काय तुम्ही तुमची ओळख सांगा बी स्पेशल बसा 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 चा पण बजा बसा आता तुमची येईल बसा चांगलं केलं तुम्ही कमिशनरेटमध्ये आला तुम्ही कुठे बसलेले वसलेले होतात एसबीआय तुम्ही आलात कुठं कुठे वसलेले होतात एसबीआय कुठे तुम्हाला माझ्या लढा देण्याचा अधिकार कोणी दिला माझं प्रायव्हसी आहे ना माझं घर आहे ना माझ्या घरात कोणाला घ्यायचा माझा अधिकार आहे तुम्ही कशी घालत वरिष्ठाने सांगितलं म्हणून दरोडा घालत आहे माझ्या घरात चोरी झाली आता वरती गेलेलो चेन बघायला गेलेलो चेन चोरीला गेलो चार तो तुमच्यावर घेतला तर की माझे चार चेन चोरीला गेला तुम्ही आहे तुम्हाला समजतं का तुम्ही काय करता एवढी हिंमत पोलिसांची की विरोधी पक्षांच्या एका आमदाराच्या घरात डायरेक्ट दोन शूटिंग काय होती शूटिंग काय केलं तुम्ही रेकॉर्डिंग अरे कशाला तुमचा काय अधिकार आहे ना माझं घर आहे ना निदान मला विचारायचं माझ्या पोलिसांना विचारायचं काय राहत म्हणजे आमचं प्रायव्हसी ना म्हणजे गोष्ट मी तुमच्या घरात येऊ न विचारतो चार बाजू काय पद्धती

आपण कसं काय तुम्ही शांतपणाने माझे उभे राहून शूटिंग करताय हे चालतंय काय बोलायचं तुम्हाला आपण कसं काय माझ्या घरात माझी काय प्रायव्हसी आहे की नाही झालं त्यांच्या बेडरूम मध्ये काय चालू आहे जरा बघून या पत्रकार परिषद बाकी नाही पण माझी पत्रकार माझ्या घरा उघड हा बाबा हॉटेलमध्ये आहे तर तुम्ही उभे मध्ये रेस्टॉरमध्ये मा तुम्ही माझ्या घरात पत्रकार परिषद आहे महाराष्ट्रात एक मोठ प्रकरण उडा नमस्कार मॅडम कसं वाटत पुणे पुणे जवळ निवडकर बोलते साहेब बोलता आव्हाड साहेब आव्हाड साहेब बोलता मॅडम तुम्ही तुमच्या एका हवलदाराला आमच्यावरती वॉच ठेवायला माझ्या अहो माझ्या घरात येऊन तो माणूस शांतपणाने माझे प्रेस रेकॉर्ड प्रेस ब्रीफिंग रेकॉर्ड होता एक तर माझ्या घरात येण्याची परवानगी कोणी दिली हो त्यांना आणि कशाला हे करता आमच्यावर वॉच कशाला ठेवता आम्ही काय चोर धोरेकोर ज्यांना ज्यांच्यावर वॉच ठेवायचं त्यांच्यावर ठेवा ना त्या वाल्मिकीकरांवर वॉच ठेवा ना ठाम अख्ख्या महाराष्ट्रातल्या पोलिसांनी मिळून आमच्यावर कसले वॉच ठेवता पकडले गेले ना ते तसे नाही काय माझ्या घरात माणूस उभा आहे माझ्या पोलिसांनी पकडला त्याला की तू काय करतो इथे नाही पोलिसांनी कोणी पकडला रे काय सांगितलं असं हे काय चालू आहे म्हणजे काय आणि मी यांना सोडणार नाही तुमचा तोपर्यंत सिनियर डीसीपी येत नाही एसबीचा तोपर्यंत यांना मी सोडणार नाही म्हणजे रात्र झाली तरी चालेल ना घराच्या बाहेर नाही पडू देणार हॅलो हा तुमच्या सिनियरला सांगा डीसीपीला असं सा तसं प्रकरण झालंय कमिशनरच्या कानावर जाऊ द्या नाहीतर ट्रेस पासिंगचा गुन्हा ह्याच्यावर दाखवणार हो तुमचे कोण डीसीपी त्यांना फोन करा मी घरीच बसलोय तुम्ही काय बघून होत शांत रेकॉर्डिंग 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 सर्व काय रेकॉर्डिंग केली मी आता हे लोक दाखवणार ना पूर्ण दुनियाला मनिस्टर सांगा उद्या तुम्ही आम्हाला समजा इथे आहे